हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त आणि मजेत असाल. व्हिडिओची सुरुवात अशा पद्धतीने करते, कारण असं की मी आहे ते आज आजारी पडलेले आहे आणि मला जे आहे ते कणकण भरलेली आहे, घसा दुखतोय आणि खूप जास्त बॉडी पेन आहे अंगामध्ये. माहीत नाही कसं एका रात्रीत हे सगळं घडलेलं आहे. पायामध्ये पण तुम्ही बघू शकता की मी सॉक्स घातलेले आहेत, एक ब्लँकेट अंगावरती घेतले, 2 टी शर्ट आणि त्याच्यावरून स्वेटर घातलेलं, तरीही जे आहे थंडी वाजते. आशूला मस्तपैकी जे आहे ते झोक्यात झोपवले, म्हणजे सकाळी तो उठला होता, परत त्याला आहे झोक्यात आणून झोपवलं होतं. छान अशी त्याची झोप झालेली. आता दिवसाचे जे आहे ते 8:30 वाजलेले आहेत आणि aashu उठलेला आहे. आता म्हटलं की चला त्याच्यासोबत जे आहे ते आपण पण उठावं, थोडंफार काहीतरी खावं आणि परत जे आहे ते आराम करावा. पण खायची जी आहे ते अजिबातच इच्छा होत नाही आहे, म्हणजे घसा एवढा दुखतोय. सकाळी उठून जे आहे ते गरम पाण्याच्या गुळण्या पण केलेल्या आहेत. मी गरम पाणी पिते आहे सारखे सारखे, पण तरी जो आहे तो घसा राहायचं नाव घेत नाही आहे. आणि इथे मी व्हॉइस ओव्हर करायचा प्रयत्न करत आहे आणि जो आहे तो ॲज युजल माझा व्हॉइस ओव्हर होत नाही आहे, म्हणजे व्हिडिओ पुढे जातो आहे, व्हॉइस मागे येतो आहे, म्हणजे आवाज आणि व्हिडिओ याच्यामध्ये काहीच म्हणजे साम्य राहत नाही आहे. दोन्ही जे आहे ते वेगवेगळे असे जाणवते. त्यामुळे म्हटलं की चला जे आहे ते व्हॉइस ओव्हर करून घेऊयात. आणि व्हॉइस ओव्हर करायची अजिबातच इच्छा नव्हती, पण म्हटलं की चला व्हिडिओ जो आहे तो एक दिवस लेट झालेला आहे. काल पण जो आहे तो व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण माझं जे आहे ते एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर बाकी होतं, त्यामुळे मी काही ते काम केलं नाही. आता जे आहे ते मला आज बरं वाटते, मग म्हटलं की व्हिडिओची जी कामं आहे ते पटकन करून घ्यावीत. आता आशूचं पण जे आहे ते मला आवरायचं होतं, मग म्हटलं की त्याचं जे आहे ते आवरावं, पण त्याआधी नाश्ता करावा. किचनमध्ये आले, इच्छा तर काहीच नाही आहे बनवायची, पण आशूकडे बघून जे आहे ते त्याच्यासाठी करावं लागतं. आणि जर मी आजारी असेल तर मग त्याला कोण देणार हा एक प्रश्न उरतो. त्याच्यामुळे म्हटलं की त्याच्यासाठी तरी का होईना आपल्याला करावं लागेल. आणि त्याच्यासोबतच जे आहे ते मग मी पण थोडंसं खाऊन घेईल आणि घरात माझ्याकडे जी गोळी आहे ती खाऊन जरा वेळ बघेल त्यांनी फरक पडतो आहे की नाही. जर त्याने मला फरक नाही जाणवला तर मग मला जे आहे ते दवाखान्यात जावं लागेल. आणि छान असं उपीट गरमागरम केलेलं आहे, जेणेकरून आशूला जे आहे ते पोट भरून ना मला चारता येईल. आणि नंतर मग जेवणाचं बघूयात कसं होते काय होते ते. आणि त्याच्यासोबत जे आहे ते मी पण खाऊन घेईल, जेणेकरून मला थोडीशी तरतरी येईल. आणि मी जे आहे ते सकाळी सकाळी काढा पण करून ठेवला होता, थोडं थोडं जे आहे ते काढा पण मी पिते आहे. म्हणजे माझ्याकडून जेवढं पॉसिबल होईल तेवढे मी घरगुती उपाय करायचा प्रयत्न करते आहे. आणि जर त्याने राहिलं तर खरंच चांगलं, नाही राहिलं तर मग जे आहे ते मला दवाखान्यात जावंच लागेल. आणि भांडी पण जे आहे ते मी एकदमच सगळी साचवून ठेवलेली आहेत, कारण म्हटलं की जे आहे ते एकदम सगळी भांडी घासता येतील. पण पाणी पण एवढं थंड होतं की माझी काही घासायची इच्छा झाली नाही. आणि त्या दिवशी जो आहे तो मी अजिबात शूट केलं नाही, दवाखान्यात जाऊन आले आणि हा दुसरा दिवस उजाडलेला आहे. मी पण इथे जे आहे ते व्हॉइस ओव्हर करायचा प्रयत्न करते आहे, पण तुम्ही ऐका की कसा व्हॉइस येतोय, मागे पुढे होतोय, तर तुम्ही बघा मी काय बोलते ते.
उपीट बनवलं होतं छानपैकी. मग आम्ही दोघांनी पण छानसा नाश्ता केला. त्यानंतर मला एवढा जास्त त्रास व्हायला लागला की मग खिचडीच बनवली, एकदम पातळशी सुकी खिचडी बनवली, जेणेकरून मला पण खाता येईल आणि aashu पण जे आहे ते खाईल. त्याने जे आहे थोडीशीच खाल्ली, कारण त्याला मला पण असं वाटलं त्याला पण जे आहे त्रास होतोय की काय, पण त्यांनी पण जे आहे ते थोडीशी खिचडी खाल्ली. आणि नंतर दुपारी जे आम्ही झोपलो, दोघेही झोपलो. त्यानंतर डिरेक्टली उठले पटकन, हे आल्यानंतर दवाखान्यात जाऊन आले, कारण का गोळ्या घेतल्या होत्या मी, पण गोळ्यांमध्ये काही मला फरक पडला नाही. मला अजिबातच जे आहे ते बरं वाटत नव्हतं. मग म्हटलं की चला जे आहे ते एकदा जाऊन येऊया डॉक्टरांकडे. डॉक्टरांकडे जाऊन आलो. त्यानंतर जरा मला रात्रीपासून थोडासा म्हणजे माझं बॉडी पेन आणि डोकेदुखी जे आहे ते कमी झाली, पण थोडंसं जे आहे ते घसा अजून दुखतोय, म्हणजे कालच्या एवढा नाही दुखत आहे, पण थोडंसं जो आहे तो अजून दुखतोय. आणि रात्री पण मी काही स्वयंपाक केला नव्हता, जो आहे तो मेसमधून डबा आणला होता, कारण म्हणजे
बघितलं ना, अशा पद्धतीने जे काही म्हणजे मी आवाज द्यायचा प्रयत्न करते व्हिडिओला किंवा व्हिडिओमध्ये मी जे बोलते ते अजिबातच तारतम्य लागत नाही आहे, म्हणजे आवाजाचं आणि व्हिडिओचं. तर मग यावरती काही सोल्युशन असेल तर मला नक्की सांगा. तर चला, हा दुसरा दिवस उजाडला आणि मला जे आहे ते जरा बरं वाटतंय. आणि कालचा जो दिवस आहे ते मी पूर्णपणे आराम केला होता आणि आज म्हटलं की आज जे आहे ते जरा फ्रेश होऊयात. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की माझे जे आहे ते सकाळचे 2 व्हिडिओ मी खूप छान असे शूट करून ठेवले होते, म्हणजे बेड आवरतानाचे किंवा aashuचा आवरताना. पण माझं जे आहे ते मेमरी कार्ड करप्ट झालं, कसं काय झालं तर हे पण मला माहीत नाही. आणि ह्या सगळ्या आजारपणामध्ये माझं लक्षच गेलं नाही तिकडे, तर त्याच्यामुळे ते आहे ते व्हिडिओ दोन्हीच्या दोन्ही गेलेले आहेत. तर आता ते काही मला रिकवर करता येत नाही आहेत, पण जेवढे आहेत ते व्हिडिओ आता म्हटलं पटकन एडिट करून अपलोड करूया, जेणेकरून तुमच्यापर्यंत हे सगळे व्हिडिओ पोचले आणि हे व्हिडिओ जे आहे ते माझे करप्ट होणार नाहीत आणि माझी पुन्हा एकदा जे आहे ते मेहनत वाया जाणार नाही. तर आजचा नाश्ता जो होता तो aashuच्या बाबांनी बाहेरून आणला होता. तर त्यांचं असं म्हणणं होतं की मी नाश्ता बाहेरून आणतो, जेवण आहे ते तू घरी बनव. मग म्हटलं की चला, कारण उठायला पण खूप जास्त उशीर झाला होता आणि गोळ्यांची पावर एवढी जास्त आहे की त्याच्यामुळे मला सुस्ती जास्तीच येते. सकाळचं जे आहे ते उठावंसं वाटतच नाही आहे. मग त्याच्यामुळे जे आहे नाश्ता बाहेरून मागवला होता इडलीचा. आणि आता म्हटलं की छानपैकी असं घरी स्वयंपाक करावा. काल जो आम्ही मेसमधून टिफिन आणला होता त्याचा जो भात शिल्लक राहिला होता, मग aashuच्या बाबांना जो आहे तो भात परतून दिला आणि आम्ही जो आहे तो छान असा इडलीचा नाश्ता केला होता. कुकर लावला होता लगेचच आणि छान असं सगळी घरातली कामं आवरून जेवण वगैरे करून aashuला पण जे आहे ते झोपवून दिलेलं. त्याला जे आहे ते सर्दी झालेली आहे आणि त्याला जे आहे ते घरचीच औषधं मी आहे ते प्रेफर करते. त्याला काही दवाखान्यात नेलं नाही, कारण घरच्या औषधांवरती म्हटलं बघूयात आधी बरं वाटते की नाही. तर त्याला जे आहे ते ओव्याची धुरी पण मी दिली होती आणि आता तो झोपला तर म्हटलं की ओव्याची अशी पोटली बांधावी. ओवा जो आहे तो छान असा कढईमध्ये गरम केला होता आणि तोच रुमालामध्ये बांधून म्हटलं की त्याची जी पोटली करून त्याला जरा नाकासमोर ठेवावी आणि छाती पण शेकावी, जेणेकरून त्याला जे आहे ते शांत अशी झोप लागेल आणि जे आहे तो बराचसा फरक पडतो त्याला. आणि रात्रीच्या वेळेस जे आहे ते मी त्याला नेबुलायझर पण देते आहे, जेणेकरून त्याची जी आहे सर्दी लवकर बाहेर ती पडावी म्हणून. आणि बराचसा फरक जाणवलेला आहे, औषध पण देते आहे मी. त्याला जे आहे ते ताप आणि ताप अजिबातच नाही आहे, फक्त जे आहे ते थोडीशी सर्दी जाणवती आहे आणि सर्दीचं रूपांतर मग परत मग कफ आणि खोकला याच्यामध्ये होतं. मग म्हटलं की त्याच्या आधीच जे आहे ते आपण म्हणजे त्याची जी आहे ते आधीच पूर्वतयारी म्हणून किंवा आधी प्रिकॉशन म्हणून जे आहे ते हे सगळं घरगुती उपाय करूयात.
तर माझी झोप झालेली, 4:45 वाजले आणि घरातील भांड्याचा ढिगारा म्हणजे आहे तो तसंच ठेवलेला आहे. म्हणजे दुपारी जेवण केलं आणि गोळ्या खाल्ल्या आणि मला त्याच्यानंतर एवढी सुस्ती आली की मी जे आहे ते झोपून घेतलं आणि आता उठले तर मला त्यानंतर थंडी वाजायला लागलेली आहे. आता म्हटलं की उठावं, कारण का आशूला पण जे आहे ते बाबा खाली घेऊन गेलेले, त्याच्यामुळं तो आला तर त्याला काहीतरी खायला करावं लागलं. तर मला माहीत नाही की बाबांनी त्याला काय खायला दिलं आणि काय नाही, पण आता बघते आल्यानंतर विचारते मी. तोपर्यंत हा भांड्याचा जो राड आहे तो धुवून घेते. तर चला.
दुपारची छान अशी झोप घेतल्यानंतर आता मी डिरेक्टली जे आहे ते 5:15 वाजता उठले. म्हणजे माझे जे आहे ते डोळे 5:15 वाजता उघडले आणि आता म्हटलं की नाही आता उठलंच पाहिजे, कारण काही जी वेळ आहे ते आशूला खाली खेळवायला न्यायची असते. पण लकीली जे आहे ते आशूच्या बाबांनी आज सुट्टी टाकली होती, कारण का मी बरे नाही आहे म्हणून. आणि मग त्यांनी जे आहे ते आशूला खाली खेळवायला नेले. आता कधी नेले मला तर माहीत नाही, म्हणजे कधी aashu उठला, त्याला कधी खेळायला नेलं, त्याला काय खायला दिलं हे तर मला काही माहीत नाही आहे. आता आल्यानंतरच मला ते कळेल. पण ते यायच्या आधी म्हटलं की हा जो मी सकाळी पसारा उरकून ठेवला, म्हणजे पसारा काढून ठेवला होता सगळा, तर तो आवरावा. म्हणजे मी जे आहे ते जेवणाची भांडी ते तसंच ठेवून दिलं होतं, कारण का माझी जेवणानंतर अजिबातच इच्छा झाली नाही की काही काम करायची. म्हणजे गोळ्या घेतल्या होत्या आणि अशी जी सुस्ती डोळ्यांवरती येत होती, मग म्हटलं की चला आता आधी जे आहे ते आराम करून घेऊयात, आपल्याला बरं वाटलं तर मग बाकीची कामं करण्यात आपल्याला म्हटलं इंटरेस्ट येईल. मग त्याच्यामुळे पटकन जे आहे ते उठले, चहा एका साईडला ठेवला, म्हणजे गरम पाणी आधी प्यायला घेतलं आणि नंतर म्हटलं की आधीची सगळी कामं उरकून घेऊयात आणि मग नंतर जे आहे ते स्वयंपाकाला लागूयात. आणि बघा आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्यासोबत बाकीची माणसं पण जे आहे त्यांची पण एनर्जी थोडीशी डाऊन होते असं मला जाणवतं नेहमी. कारण का मी जेव्हा आजारी पडते तेव्हा जे आहे ते अख्खं घर आजारी पडल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे मी आहे ते लवकर बरं व्हायचा प्रयत्न करते आणि घरगुती उपाय करतेच करते. पण मला जर नाही बरं वाटलं, म्हणजे एका दिवसात जर मला अजिबातच बरं नाही वाटलं तर मी लगेचच जे आहे ते डॉक्टरांकडे जाऊन येते. कारण का माझं असं असतं की आपल्याला पण जे आहे ते पटकन बरं वाटलं पाहिजे, जेणेकरून आपण म्हणजे फ्रेश वाटू आणि दुसऱ्यांना पण जे आहे ते आपल्यासोबत फ्रेश वाटलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी जे आहे ते फार काळ असं अंगावरती दुखणं काढत बसत नाही. म्हणजे घरातल्या पण गोळ्या जरी असल्या तर मी एक दिवस खाऊन बघते, जर नाही बरं वाटलं, दुपारपर्यंत बरं नाही वाटलं तर मी जे आहे ते लगेचच दवाखान्यात जाऊन येते. आणि मग नंतर जे मला फ्रेश वाटतं त्याच्यानंतर जे आहे ते कामाला एक काम करायला एक उत्साह येतो आणि आपल्यासोबत जे आहे ते घर पण थोडं थोडं हळूहळू एक फ्रेशन म्हणजे घर जे आहे ते आपलं हळूहळू थोडं थोडं फ्रेश व्हायला लागतं असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही समजू शकता की मला काय बोलायचं आणि काय नाही ते. म्हणजे जेव्हा एक बाई आजारी पडते तेव्हा एक अख्खं घर आजारी पडतं असं मला वाटतं. हेच एवढं फक्त मला म्हणायचं आहे. जशी मी आजारी पडले तसं म्हटलं की गरम पाणी प्यावं, जेणेकरून जे आहे ते आपल्याला लवकर बरं वाटेल. आणि मी जे आहे ते एक मोठं पातेलं गरम करून ठेवते आणि या जगामध्ये ओतून ठेवते, म्हणजे जेणेकरून जे आहे ते आपल्याला गरम पाणी पिता येईल. आणि आशूला पण आणि आशूच्या बाबांना पण जे आहे ते ह्यातलंच थोडं थोडं पाणी जे आहे ते गरम गरम असं प्यायला देते, जेणेकरून गळ्याला आराम मिळेल, शेक मिळेल आणि माझा घसा जो आहे तो लवकर बरा होईल. आत्ता पण जे आहे ते मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा पण माझा घसा आहे तो थोडासा दुखतो आहे, पण 2 दिवसांपासून म्हणजे जेवढा दुखत होता तेवढा आज दुखत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं की पटकन जे आहे ते व्हॉइस ओव्हर करून घेऊयात आणि व्हिडिओ जो आहे तो अपलोड करूयात. आणि मला इथे ना आता प्रचंड भूक लागली, म्हणजे गोळ्यांची पॉवर असेल याच्यामुळे कदाचित असू शकतं, कारण भूक मला एवढी लागलेली आहे आणि आता मला असं तेलकट ते खायची अजिबात काही इच्छा नाही आहे. मग म्हटलं की चहा बिस्किट जे आहे ते खाऊयात. आणि खूप दिवसांनी म्हटलं की आता बिस्किट खायचा माझा योग आलेला आहे, कारण होतं असं की आशूच्या पुढे तर काही असं मला खाता येत नाही आणि मी जर खायला बसले की लहान मुलं लगेचच मागतात, त्याच्यामुळे आशूच्या समोर असल्या गोष्टी काही खाता येत नाहीत मला. तर आता तो बाहेर ते गेला आहे, म्हटलं की पटकन असं चहा ठेवूयात, चहा बिस्किट खाऊयात आणि जेणेकरून आपल्या एक एनर्जी येईल. आणि रात्रीच्या स्वयंपाकाला पण मला लागायचं, म्हणजे आता 5:30 वाजलेले आहेत आणि माझा अजून इथे काहीच तयारी झाली नाही आहे आणि aashu जो आहे तो कधी पण येऊ शकतो. तर आता काही जेवायला मी देणार नाही आहे. थोडंसं जे आहे ते घरात त्याच्यासाठी स्नॅक्स मी आणून ठेवलेले किंवा डाळ भात मी जो आहे तो सकाळी लावून ठेवला होता त्याच्यासाठी, तोच आहे तो त्याला आता खायला देईल. पण तरी जे आहे ते एक स्वयंपाकाची तयारी म्हणजे एक आपलं टार्गेट असतं ना की या या टायमिंगला आपण स्वयंपाकाला लागलं पाहिजे, जेणेकरून इथपर्यंत ह्या ह्या टायमिंगपर्यंत जो आहे तो स्वयंपाक उरकला गेला पाहिजे. आणि आशूचं तर टायमिंग तुम्हाला माहिती आहे की त्याला जे आहे ते 7 वाजता खायला लागतं, तर त्यामुळे म्हटलं की पटकन जे आहे ते कुकर तरी ॲटलिस्ट लागला गेला पाहिजे. आणि चपात्यांचं बघूयात, चपाती करायची का भाकरी हे आता डिसाईड नाही आहे. आशूचे बाबा आल्यानंतर त्यांना काय खायचं त्याच्यावरती सगळं डिपेंड राहील आता. आणि आज जेवणामध्ये आशूच्या बाबांच्या आवडीची भाजी बनणार होती, म्हणजे आपण जो संक्रांतीला भाजी बनवतो ती भाजी त्यांना खूप जास्त आवडते. आमच्याकडे याला शेंगसोल्याची भाजी म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर त्यांनी 2 दिवस जे आहे ते माझी खूप जास्त मदत केली होती, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये म्हणा किंवा मी आजारी होते तर मला आयता चहा किंवा घरातली छोटी मोठी कामं असेल ते सगळं त्यांनी हँडल केलं होतं. आशूचं असेल तर ते सगळंच्या सगळं त्यांनी, आणि आज जे आहे ते त्यांनी पूर्णपणे सुट्टी टाकली होती, फक्त मी आजारी होते म्हणून आणि आशूकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून त्यांनी जे आहे ते सुट्टी टाकली होती. त्यामुळे आज सगळं त्यांच्या आवडीचा बेत करणार आहे मी. आणि इथे बघा मी तुम्हाला बिस्किट दाखवते पार्लेजीचं. हा एवढीसा छोटासा पुडा जो आहे तो आता 5 रुपयाला मिळतो आहे. आणि आपण जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हा म्हणजे 5 रुपये याचे म्हणजे 5 रुपयाला जो आहे तो याच्यापेक्षा मोठा पुडा मिळायचा. पण ठीक आहे, काय झालं तरी पार्लेजीची जी आहे ती प्राईज वाढवलेली नाही आहे. जी पुड्याची साईज आहे म्हणजे बिस्किटच्या पुड्याची साईज आहे ती छोटी छोटी होत आहे किंवा त्यातले बिस्किट जे आहे ते कमी जास्त होत असतील, पण प्राईज काय त्याची जी आहे ते चेंज व्हायचं नाव घेत नाही आहे. तर बघा मी जे आहे ते सगळं आवरून बिवरून आलेले, म्हणजे कुकर लावून आलेली आहे. आणि आशूचे बाबा आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की चपाती काही करू नको, भाकरी कर. मग म्हटलं की ठीक आहे, गरमागरम भाकरी करता येतील. डाळ भात, शेंगझोल्याची भाजी आणि भाकरी असा बेत आहे. आता म्हटलं की थोडा वेळ आहे तर या कपड्यांच्या घड्या पण घालून ठेवायत. हे 2-3 दिवसांचे जे आहे ते कपडे साचले होते जे मी मशीनला लावले होते, आता बाहेर ते छान असे वाळले पण आहेत. तर म्हटलं की तेवढ्या वेळात जे आहे ते घड्या घालून ठेवावं.
aashu पण जो आहे तो खालून खेळून आलेला आहे आणि मध्ये त्याची लुडबुड चालू आहे. म्हणजे मी कपड्यांच्या घड्या घालते आणि तो विस्कटायचा जे आहे ते काम करतोय. पण ठीक आहे, चला. गेले 2 दिवस जे आहे ते मी हे मिस करत होते. म्हणजे मी 2 दिवस काही काम करत नव्हते, त्याच्यामुळं त्याला जे आहे ते असं काही करता येत नव्हतं. तर आता मी जे आहे ते कामाला लागले आणि माझी ही एनर्जी बघून बहुतेक त्याला जे आहे ते असं छान वाटते असं मला वाटतंय. कारण का मी जे आहे ते 2 दिवस अशी बेडवरती पडून होते आणि तो जे येऊन म्हणजे माझ्याजवळ फक्त येऊन बसत होता, काहीच करत नव्हता किंवा बडबड करत नव्हता किंवा काही त्रास पण देत नव्हता, फक्त येऊन माझ्याजवळ बसायचा. बहुतेक मला असं वाटतं की आपली मुलं जे आहेत ते आपली एनर्जी ओळखतात. आणि मी जेव्हा आजारी होते तेव्हा त्याचं असं शांत बसणं मला अजिबातच बघवत नव्हतं. त्याच्यामुळे मी आशूच्या बाबांना पण म्हटलं की aashu जो आहे तो शांत झालेला आहे, त्याला पण आहे ते असं बरं वाटत नाही असं मला वाटते. म्हणजे त्याला तर सर्दी झालेली आहे, पण तसं तो बराचसा ॲक्टिव्ह आहे त्या मानाने. पण मग आशूच्या बाबांनी जे आहे ते सुट्टीच टाकली, जेणेकरून त्याच्याकडे जे आहे ते दुर्लक्ष होऊ नये. आणि मला आहे ते 2 दिवसाच्याशी अजिबात गप्पा मारायला झाल्या नाहीत, कारण का माझा घसाच एवढा दुखत होता की त्याच्यासोबत बोलणार काय काय बोलणार काय असं होत होतं. म्हणजे मी कुठले फोन कॉल्स रिसीव्ह केले नाहीत किंवा कोणाशी जास्त बोलले पण नाही, जास्तीचं काही काम पण केलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आशूकडे जे आहे ते माझं थोडंसं दुर्लक्ष होते. त्याच्यामुळे आशूच्या बाबांनी जे आहे ते सुट्टी टाकली होती आणि पूर्ण दिवस जे आहे ते आशूच्या बाबांनी आशूला सांभाळलेलं आहे. मी फक्त जे आहे ते आजचा स्वयंपाक हे ते सकाळचा केला. दुपारी पण जे आहे ते मी झोपले होते आणि आशूच्या बाबांनी कधी त्याला उठून खेळायला नेलं ते पण मला माहीत नव्हतं. छान असं त्यांनी 1.5-2 तास खेळवलं त्याला आणि आत्ता जे आहे ते घरात आणलेले.
मी या
शेंगा परवा दिवशी निवडून ठेवल्या होत्या, पण जे आहे ते मला भाजी करता आली नाही. आणि काल तर आम्ही आजारी असल्यामुळे फक्त खिचडी लावली होती. रात्रीचा जो आहे तो डबा मेसमधून आणला होता आणि सकाळी तर आहे ते मी चणे भिजत घातले होते. तर परवा दिवशी ते चणे भिजत घातले होते, ते पण काही मला करता आले नाहीत. म्हटलं की आज सकाळी जे आहे ते चण्यांची भाजी करूयात आणि संध्याकाळी जे आहे ते छान असे शेंगसोला आणि वरण भात आणि भाकरीचा बेत करूयात. कारण आशूच्या बाबांना जे आहे ते ही भाजी खूप जास्त आवडते. मग म्हटलं की आज जे आहे ते करून देऊयात, कारण का त्यांनी जे आहे ते मला खरंच खूप जास्त हेल्प केली आहे. म्हणजे मी आजारी असताना म्हणा, घरातली छोटी मोठी कामं सगळी जी आहे ते त्यांनी हँडल केली. आशूचं पण जे आहे ते त्यांनी सगळं बघितलेलं आहे. मग म्हटलं की आज त्यांच्यासाठी ही छोटीशी ट्रीट म्हटलं की त्यांच्या आवडीचं आज बेत करूयात.
घरात जेव्हा पण भाकरी असेल तेव्हा मला जे आहे ते आशूसाठी 2 चपात्या कराव्याच लागतात. म्हणजे चपात्या यासाठी की एक चपाती तर तो खातो आणि एक्स्ट्राची एक चपाती मी करून ठेवते जर कोणाला लागली तर त्यासाठी. मग त्यामुळे मला जे आहे ते भाकरी असेल तरी चपाती करावीच लागते. आणि बघा कुकर जो आहे तो त्याचं पुन्हा एकदा झाकण अडकलेलं आहे. म्हणजे मी एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की 2 डबे जे आहेत ते बसत नाहीत, म्हणजे बसतात ते पण जे आहे ते व्यवस्थित ठेवावे लागतात. आता मला माहीत नाही मी डाळीचा डबा वरती का खाली ठेवला, कारण मी जेव्हा डबे ठेवणार होते म्हणजे जेव्हा मी डबे काढले होते तेव्हा मी व्यवस्थित म्हटलं म्हणजे असं स्वतःला समजावलं होतं की हा जो डाळीचा डबा आहे तो खाली ठेवायचा आणि भाताचा डबा वरती ठेवायचा, जेणेकरून डबे जे आहेत ते अडकणार नाही. पण आता मी जेव्हा भात कुकरला लावला तेव्हा मला माहीत नाही की आता मी केलं आहे काय नक्की. आणि जो आहे तो आता झाकण पुन्हा एकदा अडकलेलं आहे. म्हणजे असं हे 2-3 वेळा झालेलं आहे, पण 2-3 वेळा निघालं पण होतं, बराच उशीर झाला होता पण निघालं होतं. पण आज पण जे आहे ते पुन्हा एकदा अडकलेलं आहे. आणि आता आज पण आहे ते किती वेळ लागतोय निघायला आता माहीत नाही. तोपर्यंत जो आहे तो आशूचा जेवणाचा टायमिंग निघून जातोय की नाही माहीत नाही, पण आता बघूयात पण निघतंय की नाही, प्रयत्न तर करते. आशूच्या बाबांना पण म्हटलं की जरा मला मदत करायला या, आज जे आहे ते पुन्हा एकदा झाकण अडकलेले आहे. आणि आशूच्या बाबांनी जे आहे ते इथंच मला बडबड चालू केली की तुला माहिती आहे हे झाकण इथं अडकते तर तो डबे लावत जाऊ नको, तू दुसरं काहीतरी लावत जा. पण कुकर एवढं छोटं आहे ना की त्याचं जे आहे ते अजिबातच त्याच्यात डबे कोणते त्याच्या मापाचे मिळत नाहीत. आणि मी जे आपले याचे डबे असतात ना, जेवणाचा आपला टिफिन बॉक्स असतो ना, ते डबे याच्यामध्ये लावते, जेणेकरून दोन्ही पण माझी कामं होऊन जातील. कारण जास्तीचं लावायचं नसतं, मोठा कुकर काय मला लागत नाही आणि त्याच्यामध्ये एवढं लावायचं पण नसतं मोठ्या कुकरमध्ये. जो आहे तो गॅस पण जास्त जळतो त्या कुकरला. मग म्हटलं की छोटा कुकर आहे तर त्याला जे आहे ते पटकन लावून आपलं मोकळं व्हावेत. आणि आशूच्या बाबांना पण म्हटलं की जरा मदत कराच मला, हे कुकरचं झाकण आहे ते काढून द्या, जेणेकरून पटकन वरण फोडणीला टाकता येईल आणि आशूला जे आहे ते चारता येईल. पण त्यांच्या पण याने काही निघालं नाही ते. मग म्हटलं की चला आता जे आहे ते आपणच प्रयत्न करूयात आणि काढूयात ते, जेणेकरून लवकर असं पटकन आशूला खाता येईल. आणि त्याचा झालं असं होतं की डाळीचा डबा जो आहे तो खालीच होता आणि भाताचा डबा जो आहे तो निसटला होता, म्हणजे जे आहे ते डबे खालीवर झाले होते, तर त्यामुळे ते जे आहे ते झाकण निघायला प्रॉब्लेम त्रास देत होतं. मग तो डबा आहे तो जरा सरकवला एका साईडला आणि पटकन जे आहे ते झाकण निघालं. आता तर मला असं वाटतं की हे जे आहे ते डबे नकोच लावायला, परतच्या वेळेस जे आहे ते आपलं छोटंसं माझ्याकडे पातेलं आहे ते लावूयात आणि त्याच्यावरती छोटासा जो डबा मिळतो तो लावूयात. तर त्याने जे आहे ते माझं असं झाकण अडकत नाही. पण जेव्हापासून हे डबे मी लावायला लागले दोन्हीच्या दोन्ही कुकरमध्ये, तेव्हापासून हा प्रॉब्लेम मला यायला लागलेला आहे. झाकण जे आहे ते अडकते. आता कधी ना कधी जे आहे ते झाकण मला असं वाटते की त्याचा जो आहे तो लूज पडेल की काय, त्या हिशोबाने जे आहे ते आता मी काळजी घेईल की हे दोन डबे जे आहेत ते आता अजिबात कुकरमध्ये लावणार नाही. बरं, आता पटकन म्हटलं की फोडणीला वरण टाकावं आणि आशूला जे आहे ते चारावं. आता टायमिंग पण त्याचा होत आलेला आहे आणि तो पण जो आहे आता म्हणजे चिडचिड करायला लागलेला, त्याला पण जे आहे ते भूक लागली आहे. आणि जोपर्यंत वरण उकळते तोपर्यंत म्हटलं की 2-4 भांडी पडलेली आहेत स्वयंपाक बनवल्याची, ती पण जे आहे ते चोळून टाकावी. कारण होतं असं की जेवणानंतर जे आहे ते अचानक थंडी वाजायला लागते आणि भांडी जे आहे ते घासायची अजिबात इच्छा होत नाही, म्हणजे पाण्यात जो आहे तो हात घालावा असं वाटत नाही. मग म्हटलं की चला जेवणाआधीची जी काही कामं असतील ती पटकन उरकून घ्यावीत, नंतरचा लोड जो आहे तो कमी होईल. आणि नंतर जे आहे ते फक्त जेवलेली ताटं शिल्लक राहतात घासायची म्हणजे भांडी, मग म्हटलं की ती पण जे आहे ते लगेच चोळून टाकता येतील जेवणानंतर. आणि बघा आपलं बायकांचं कसं असतं की आपल्याला थोडं जरी बरं वाटलं की लगेच आपण कामाला लागतो. आता कालपर्यंत जे होतं ते मला पाण्यात अजिबात हात घालावा असं वाटत नव्हता, पण आज जे आहे ते लगेचच मला बरं वाटायला लागलं की म्हटलं की पटकन जे आहे ते ही कामं करून घ्यावीत. काल फक्त 2 ताटं पडली होती, ती पण जे आहे ते मला धुवायला जीवावरती येत होतं, म्हणजे एवढं जे आहे ते मला बॉडी पेन होत होतं, थंडी वाजत होती. पण आज जे आहे ते मी पूर्णपणे व्यवस्थित झालेली आहे. म्हणजे एका दिवसाचा जो आहे तो फक्त फरक असतो. काल दवाखान्यात गेल्यामुळे जे आहे ते मला आज बरंचसं बरं वाटतंय असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे जरी जेव्हा तुम्हाला कधी असं आजारपण आलं तर तुम्ही पण जे आहे ते लगेच असं डॉक्टरांकडे जाऊन या, असं अंगावरती काढू नका, एवढंच मला सांगायचं. कारण का आपल्यामुळं जे आहे ते अख्खं घर आजारी पडल्यासारखं वाटतं. काल जे आहे ते प्रत्येकाचीच कंडिशन जी होती, एनर्जी जी होती खूप डाऊन होती. आणि आज बघा aashu पण जो आहे तो खूप जास्त मस्ती करतोय. तर हे जे आहे ते मला सांगायचं होतं तुम्हाला की जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा प्रत्येकाची एनर्जी आहे ती अशी लो असल्यासारखी वाटते. त्याच्यामुळे आपण फ्रेश असलं पाहिजे घरामध्ये आणि आपली एनर्जी खरंच खूप जास्त महत्त्वाची आहे. कारण का आपण जेव्हा हसतो बोलतो तेव्हा घरात एक अख्खं घर जे आहे ते हसतं किंवा बोलतं असं म्हणायला काही हरकत नाही. छान असं फोडणीला वरण टाकलेलं आहे आणि मला जे आहे ते आता प्रचंड भूक लागली, पण आधी म्हटलं की aashuला जे आहे ते चारावं आणि त्याच्यानंतर आपण जे आहे ते जेवावं. 2 दिवसांचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. म्हणजे काल तर काय मी थोडंसं शूट केलं होतं, त्याच्यानंतर मी अजिबातच शूट केलं नाही, पण आज जे ते दिवसभर शूट केलेलं आहे. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, थंडी खूप सुटली तर तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या लहान बाळांची पण काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.